आजपर्यंत अनेक विकास कामांच्या माध्यमातून संपूर्ण पनवेल तालुक्यात आदर्श ठरणारी दुंदरे ग्रुप ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सतत चर्चेत असणारी दोन नावं, एक म्हणजे दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुभाष शेठ फोपी साहेब, तर दुसरं नाव म्हणजे सदैव सर्वांच्या मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व, दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुका उपाध्यक्ष माननीय श्री विश्वासदादा पाटील साहेब यांनी एक महिन्या अगोदर केलेल्या मागणीला यश आलं आणि ॲग्नल पॉलिटेक्निक वाशी यांच्यातर्फे उन्नत भारत अभियान, उन्नत महाराष्ट्र अभियान अंतर्गत आणि राष्ट्रीय सेवा योजना मेकॅनिकल डिपार्टमेंट स्टाफ यांच्या सहकार्यातून आज पनवेल तालुक्यातील दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीच्या शिवणसई आंबेगावात solar panel, LED tube light अर्थात सौर ऊर्जा संच बसवण्यात आले. त्याकरिता लागणारे संपूर्ण पोल्स अर्थात लाईटचे खांबे दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आले. एक पाऊल गावाच्या विकासासाठी हेच ध्येय उराशी बाळगून ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री विश्वासदादा पाटील यांच्या मागणीतून उजळलेल्या ह्या solar panel, LED tube lights अर्थात सौर ऊर्जा संच बसवण्याच्या कार्यक्रमात करिता खास उपस्थित होते ते दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुभाष शेठ फोपी साहेब, ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य मनसे तालुका उपाध्यक्ष माननीय श्री विश्वासदादा पाटील, शिवणसई गावचे पोलीस पाटील माननीय Shri Ashok Patil, Shri Subhash Palkar, mechanical department staff Shri Premkumar Joshi sir, Shri Avinash Jage sir व विद्यार्थी वर्ग आणि शिवणसई गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा अनोखा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.